नमस्कार, MashalnewsNetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, पालघर नगर परिषदेची जी निवडणूक आहे ती येत्या या आठ पंधरा दिवसात, साधारण महिनाभराच्या कालावधीमध्ये ही निवडणूक होत आहे. या निवडणुकीसंदर्भात काय पूर्वतयारी आहे यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी श्याम मदनूरकर यांच्याच पत्रकार परिषद जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. काय काय नेमकी पूर्वतयारी असणार आहे याबद्दल आपण मशालच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
प्रभाग आहे, किती सदस्य संख्या आहे आणि किती?
निवडणुकीसाठी पालघर नगर परिषद ही ब वर्ग नगर परिषद आहे. त्यामध्ये एकूण प्रभाग पंधरा आहेत आणि एकूण सदस्य संख्या तीस आहे. म्हणजे प्रत्येक प्रभागात दोन सदस्य दोन सदस्य प्रभाग आहे आणि थेट नगर नगराध्यक्ष एक, अशा प्रकारे एकतीस जागासाठी निवडणूक होईल. एकूण मतदारसंख्या पंचावन्न हजार सातशे सत्तावीस आहे आणि एकूण मतदान केंद्र हे छप्पन आहे. आणि प्रत्येक मतदान केंद्रावर साधारण मतदारसंख्या ही नऊशे ते हजार आणि प्लस मायनस दहा टक्केची सूट आहे, म्हणजे अकराशेच्या आत असतील, कुठे अकराशेच्या वर राहणार नाही त्याच्यामध्ये.
काही मतदान केंद्र ही संवेदनशील असेल, तिथे काय उपाययोजना केलेली आहे?
या ठिकाणी आमची पोलीस विभागासोबत संयुक्त बैठक होईल आणि जे या ठिकाणी कुठले केंद्र संवेदनशील आहे हे ठरवू. मागील क निवडणुकीत कुठे काही गुन्हे दाखल आहेत का निवडणुकीसंबंधित, त्याचासुद्धा आढावा घेऊन तसे केंद्र आणि ज्या ठिकाणी तणावाचे असतील, काही प्रभागात कुठला तणाव आहे का ते असे ठरवून आणि कुठला भाग असा आहे की ज्या ठिकाणी आम्हाला खरंच सेन्सिटिव्ह वाटतो असे तो प्रभाग आम्ही त्या ठिकाणी संवेदनशील म्हणून ठरवू आणि त्या ठिकाणी जे काही सूचना येतील त्याच्यानुसार वेबकास्टिंगसुद्धा त्या ठिकाणी केलं जाणार आहे.
सर, निवडणुकीच्या दृष्टीने सुरक्षा व्यवस्था कशी असणार आहे आणि भरारी पथकांची वगैरे कशी व्यवस्था करण्यात आलेली आहे?
निवडणुकीसाठी आचारसंहिता पथक या ठिकाणी गठीत केलेलं आहे आणि शिवाय दोन भरारी पथक गठीत केलेले आहेत आणि जे काही या ठिकाणी आचारसंहिता भंगाचे गुन्हे वगैरे होतील किंवा काही निदर्शनास येईल ते भरारी पथकामार्फत कारवाई करण्यात येणार आहे. तसेच स्टॅटिक सर्वेलन्स टीम गठीत करण्यात येईल, जे बाहेरून येणारे वाहनं वगैरे त्या ठिकाणी तपासल्या जातील. त्याच्यानंतर दोन टीम व्ही एस टीच्या राहतील, व्हिडिओ सर्वेलन्स टीम, जे की प्रचार सभेच्या ठिकाणी त्या व्हिडिओ शूटिंग करणे, खर्चाची नोंद करणे ह्या गोष्टी राहतील. आणि एक व्ही व्ही टी टीम राहील आर ओ ऑफिसमध्ये, जी जे काही व्हिडिओ शूटिंग होईल प्रचार सभांचं त्याच्यामध्ये किती खर्च झाला प्रत्येक ॲटम वाईज त्या खर्चाची नोंद त्या ठिकाणी त्या टीममार्फत करण्यात येईल.
सर, मतदारांना आकर्षित करण्यासाठी काही उपाययोजना करण्यात आल्या आहेत का?
मतदारांना मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा या दृष्टीनं स्वीप मतदार जागृती करण्यासाठी एक स्वीपसाठी टीम गठीत करण्यात आलेली आहे. त्या टीममार्फत स्वीप जनजागृतीचे मतदार जनजागृती रॅली काही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केल्या जातील, त्या दृष्टीनं नियोजन केलेलं आहे.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मी आवाहन करेन की आपण आता ही बऱ्याच दिवसानंतर ही सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी नगर परिषदेची होत आहे. आपण आपला मतदानाचा हक्क न चुकता बजवावा असं मी या ठिकाणी सर्व मतदारांना या ठिकाणी आवाहन करत आहे. आणि जसंही मतदार यादीमध्ये नाव असेल त्या पर नगर परिषदेच्या मतदार यादीमध्ये आता जी अंतिम मतदार प्रसिद्ध झाली त्या ज्याचं नाव असेल त्याला मतदानाचा हक्क त्या ठिकाणी असेल. आणि परंतु कुठलाही दुबार मतदार मात्र या ठिकाणी मतदान दोन ठिकाणी करणार नाही. असे जर दुबार मतदान कोणी केलं तर त्याच्यातसुद्धा गंभीर दखल घेतल्या जाईल. कारण विधानसभेच्या मतदार यादीहून आम्ही ही अंतिम मतदार यादी केलेली असते. काही चुकीने जर दुबार नावे असतील ते सुद्धा आम्ही दुबार मतदाराविषयी कारवाईसाठी टीम गठीत केलेले आहे. अशा दुबार मतदार जे असतील सेम नाव सेम वय एज अशा मतदाराच्या ठि ठिकाणी जाऊन आमची टीम त्या ठिकाणी मतदाराची त्या विचारेल मतदाराला, त्या मतदाराला नेमकं कुठल्या प्रभागात मतदान करायचे, दोन्हीपैकी दोन ठिकाणी नाव असेल तर दोन्हीपैकी कोणा अनुक्रमांकावर कोणा प्रभागात त्याला मतदान करायचं हे विचारेल, त्याच्याकडून लेखी घेईल आणि त्याच ठिकाणी ते मतदारांना मतदान क करावं लागेल आणि इतर ठिकाणी त्याला करता येणार नाही. आता तशी नोंद आम्ही त्या मतदार यादीमध्ये सुद्धा घेऊ. आणि एखादा मतदार दुबार मतदार जर आम्हाला असं लेखी दिलाच नाही तर त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी आम्ही दुबार अशी नोंद करणार आहोत. आणि त्या ठिकाणी मतदान केंद्राध्यक्ष हा त्या मतदाराच्या ओळख पटवूनच त्या ठिकाणी मतदान करू देईल आणि ते करून मतदान करून घेताना तो त्या ठिकाणी त्याची हमीपत्र घेईल की तो दुसऱ्या ठिकाणी मतदान केला नाही किंवा करणार नाही, अशा पद्धतीने अशा पद्धतीने आम्ही दुबार मतदार असेल तर त्याच्याविषयी सुद्धा कारवाई करणार आहोत.
सर,
सर, मतदान केंद्र हा जिल्ह्याचं मुख्यालयाचं ठिकाण आहे. मतदानाच्या एक दिवस अगोदर म्हणजे रात्री खूप मोठ्या प्रमाणात पैसे वाटले जातात. हा तुम्हाला आम्हाला सर्वांना अनुभव आहे. तर आपली त्यासाठी स्पेशल टीम असणार आहे किंवा पत्रकारांनी समजा एखादा फोन केला तर आपल्यासाठी हेल्पलाईन असा नंबर आहे की इमर्जन्सी त्याला पकडता येईल वगैरे असं काय करणार आहेत का?
नाही, त्या दिवशी आमचे जे फ्लाइंग स्क्वॉड जे असतील ते रात्रभर त्या ठिकाणी आम्ही फ्लाइंग स्क्वॉडला सतर्क ठेवू त्या ठिकाणी. इव्हन पोलीस विभागाला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्या दिवशी पूर्णपणे मुवमेंट त्यांची चालू राहील. आणि जसं असं जर प्रकार काय आढळला तर त्या ठिकाणी कडक कारवाई करण्यात येईल. भारतीय न्यायसंहितेमध्ये ज्या तरतुदी आहेत त्याच्यानुसार आम्ही असं मतदारांना प्रलोभन देणे, मतदारांना पैसे वाटणे याचा प्रकार आढळल्यास आम्ही कडक कडक कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल.
सदर याद्यानंतर जे आक्षेप नोंदवले गेले नंतर अंतिम याद्या आता फायनल झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये किती बदल झाला?
प्रारूप मतदार यादी प्रसिद्धी झाली, त्याच्यानंतर जे काही आक्षेप आले नमुना अ आणि ब मध्ये जे काही आक्षेप आले ते आम्ही निर्णय करून नंतर अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामध्ये आम्हाला प्रारूप मतदार यादी प्रसिद्धी झाल्यानंतर नमुना अ मध्ये म्हणजे स्वतः मतदाराने जो हरकत घेतली की त्याचं नाव वेगळ्या प्रवाहात आलं, असे चार हजार तीनशे त्र्याऐंशी अर्ज आम्हाला आले. आणि नमुना ब मध्ये म्हणजे त्रस्त व्यक्तीनं इतर मतदाराविषयी जे हरकत घेतली असे दोनशे एक्क्याण्णव अर्ज आले. त्या सर्व अर्जांचं आम्ही व्हेरिफिकेशन केलं. त्याच्यामध्ये त्यांचं अर्ज ज्यांचे अर्ज स्पॉट इन्स्पेक्शननुसार बरोबर आढळले तेवढे आम्ही बदल केलेले आहेत आणि ज्याचे बरोबर नाही आढळले ते बदल केलेले नाही.
तर हे होते श्याम मदनूरकर, जे मुख्याधिकारी आहेत पालघर नगर परिषदेचे. त्यांनी आपल्याला होऊ घातलेल्या या सार्वत्रिक निवडणुकीबद्दल त्यांच्या पूर्वतयारीची जी कल्पना आहे मशालच्या माध्यमातून मांडलेली आहे. अशाच काही ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.